भावांनो, बहिणींनो, सकाळी देव धुवायला घेतल्यात, जरा साफसफाई त्यांची चालू आहे देवांची. तर त्या तुम्हाला जवळून दाखवतो देवाची मूर्त्या, जरा फोटो बिटू तेन. हे आपले गणपती बाप्पा आहे. हे असं आम्ही पानं तोडायला गेलतो एक जागी, तर कुणी तर पिपाच्या झाडाखाली ठेवून गेलतं. लोक पण बघा की कसे सुंदर मूर्ती आहे बघा, जवळून दाखवतो जरा, नीट पकडा जरा त्याला हातात बाप्पांना. या बघा मूर्ती किती छान ते दिसते, एवढी चांगली सुंदर मूर्ती. अशी दोन तीन मूर्ती आहेत ना, त्या लोकांनी काय केलं तर तिथं झाडाखाली सोडून गेलते. हे आपले लड्डू गोपाल कृष्ण भगवान आहेत आपले. हे भावांनो, देव आपलं पूजन ते झालेलं आहे. बहिणींनो, मगाशी तुम्हाला जसं दाखवत होतं मूर्तींची साफसफाई ते चालू होती, तर आता आमची मूर्त्या ते धुवून ते झालेल्या आहेत. पहिलं तर आमच्या नाथ महाराजांचं दर्शन करू होतो तुम्हाला. ही मूर्ती जी आहे ही 100 वर्षे जुनी मूर्ती आहे. आमच्या कमीत कमी 4-5 पिढ्या पहिल्याची मूर्ती आहे ते. आमचे आजोबा पंजोबा त्या काळातली मूर्ती आहेत. तर तुम्ही बघू शकता मूर्तीच्या वरती किती सुंदर गणपतीचं मूर्ती तुम्हाला दिसते. खालच्या बाजूला काल भैरवनाथ, हे शंभो अवतार काल भैरवनाथ आहेत. आमचे कुळस्वामी देव आहेत बिरुसिद्ध म्हणून, जत तालुका, सांगली मिरज जत तालुका, बिरुसिद्ध म्हणून गाव आहे, त्या साईडला आहे हे देवाचं आमचं स्थान तिकडं. ते आमचं कुळस्वामी देव आहे. दुसरं आमचं कुळदेवती देवी आहे तिथं मागच्या साईडला आहे. आता का आम्हाला आहे ना जरासा जागा कमी आहेत म्हणून सर्व देवांच्या मूर्त्या ठेवायला जागा नाही. त्या मागच्या साईडला त्या आमच्या मरगुबाई दुर्गुबाई म्हणून देवी आहे, येडापापूरच्या इथं आहे यांचं मंदिर. आणि दुसरं तुम्हाला आता दाखवतो काळूबाईचं आहे आमच्याकडं फोटो, रेणुका देवी आहे. तर ही परडी जी आहे आमची जत तालुका, इथं रेणुका देवीचं मंदिर आहे. ही परडी आमची त्या गावातली आहे, आणलेली आम्ही घरी. त्याच्या बाजूला गणपती बाप्पाची एवढी सुंदर मूर्ती. काही माणसं असं असतात ना भावांनो, का देव बिव आपल्याला नाही होत पूजणं बिजणं, तर कुठेही टाकून देतात काही. तर त्या भावांना बहिणींना सांगणं आहे, तुम्हाला अगर घरामध्ये फोटो बिटो ठेवायला त्यांनी जागा नशीन काही, तर तुम्ही डायरेक्टली आहे ना पाण्यामध्ये घेऊन त्यांना सोडा. दोन फुलं घ्या, अगरबत्ती घ्या, दही भाताचा निवद घेऊन तुम्ही त्यांना मानं पानानी त्यांना पाण्यामध्ये सोडा. इथं तिकडं मंदिरावर ठेवू नका. ते तुम्हाला अजून एक 2 मिनटं दाखवतो, मग दुसरी माहिती सांगतो. हे गणपती बाप्पाची एक मूर्ती होती. त्याच्यानंतर मागं लड्डू महाराज आपले लड्डू महाराज, श्रीकृष्ण बालपणाची मूर्ती, ही एक मूर्ती होती आणि एक कुबेर महाराजांची होती, लक्ष्मी देवीची. तर असे दोन तीन होत्या मूर्त्या. तर आम्ही आमच्या जिथं आम्ही पुजारीकर जातो, आमचं लसणे बामणे म्हणून आहे, बामणांकर गेलतो. तर त्या बामणांकर आम्ही विचारलो, काय भाऊ, आम्हाला साहेब त्या साईडला चार पाच मूर्त्या घावलेल्या होत्या. तर आम्ही जसं तुम्हाला सांगितलं, आमचा हार फुलाचा धंदा आहे. तर आम्ही पानं तोडासाठी बाणेर रोडला चाललेलो. तर एक वडाचं मोठं झाड होतं, त्या झाडाखाली त्या देवांच्या मूर्त्या ठेवलेल्या होत्या. तर आम्हाला ते बघू नाही गेलं, तर वडिलांनी मी ती मूर्ती घेऊन आलो घरी. बामणाच्या इथं जाऊन त्यांच्याशी जरा माहिती घेतली, काय देवांच्या मूर्त्याचं या काय करायचं, पाण्यात सोडून देऊ का आम्ही घरी देवा ठेवलेलं चालेल. तर दुसरीकडं अजून दाखवतो तुम्हाला भावांनो, हे आपले बाळूमामा आहे, आदमापुरातले बाळूमामाची मूर्ती आहे. त्याच्या शेजारी गणपती बाप्पा आहे, हे घोड्यावरचे देव आहे, ज्योतिबा ची मूर्ती आहे ते. आणि मागं शंकराची बजरंगबली आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांची पण आहे आपल्याकडं. हे श्रीयंत्र आहे. त्याच्यानंतर मागं तुम्ही बघू शकता, अन्नपूर्णा देवीची सुद्धा आमच्याकडं मूर्ती आहे. विठ्ठल रुक्मिणी माताची पण मूर्ती आहे. माहेराची आहे ती, नाशिकची देवी आहे तिथं. तुळजापूरची अंबाबाईची आहे. मागं ताटं तेन पण बनवल्यात आम्ही. चांदीचे ताट आहे ते आमचे कुलस्वामी देवाचे आहेत. चांदीची अन्नपूर्णा देवीची सुद्धा आहे तिथं. तर असे खूप देवांचे आहेत. तर आमच्या घरात काय जागा नाही आहे तेवढीशी. ही आमची बाळूमामाची काठी, जी आम्ही आदमापूरवरून आणली आहे ना, बाळूमामाची काठी आहे ही. जसं भावांनो मी सांगितलं होतं तुम्हाला, तर मला फक्त चार पाचच मूर्ती अशा मला भेटलेल्या होत्या, मला आणि माझ्या वडिलांना. तर बाकीचे ते तीन चार मूर्ती होत्या, ते आम्ही पाण्यामध्ये सोडून दिल्या. का म्हणजे ते भरीव मूर्त्या नव्हत्या. बामण आम्हाला काय म्हणलेलं, ते भरीव मूर्त्या नाही आहे ना, त्याला पाण्यामध्ये तुम्ही माना पाण्याने सोडून टाका. आणि जे भेटलेल्या होत्या त्यांना आम्ही अभिषेक करून घरात ठेवलं. जसं गणपती बाप्पा आहे, दुसरे एक कुबेर महाराजांचं आहे आणि लड्डू गोपाळ कृष्णांची मूर्ती, असे तीनच मूर्त्या. बाकीच्या आमच्या जुन्या मूर्ती आहेत, त्याच्यामध्ये आमच्या पाच सहा पिढ्या पहिल्याच्या पण मूर्ती आहेत. आज चांदीचे ते ताटं ते केल्यात, ते नवीन नवीन, ते आम्ही नवीन केलेली वस्तू ते त्याच्यामध्ये ठेवलेलं. फक्त आम्हाला तीन मूर्त्या ज्या आहे ना, ते तेवढ्या आम्ही ठेवलेल्या देव्हाऱ्यामध्ये. तर बघत राहा तुम्ही. तर सर्व भावा बहिणींना माझे खाली एकच बोलणं आहे, काय आपण आपल्या घरी जसं आपण देवांच्या मूर्ती आणतो, फोटो आणतो, तर तुम्ही पण आहे ना भावांना, अगर ते समजा जरासं काही खराब बिराब झाला असेल किंवा म्हणजे कुठं हे काच तुटली किंवा फोटो खराब झाला, काही गोष्टी अशा म्हणजे तुम्हाला असं वाटलं काय आता ही फोटो आपल्याला सोडायला पाहिजे, <clears throat> तर काय करा, त्याला कुठल्या मंदिरापाशी जाऊन ठेवू नका ना कुठल्या झाडापाशी त्याला जाऊन ठेवा. सरळ जायचं, तुमच्या इथं स्वच्छ पाणी वाहतं पाणी असेल तिकडं जायचं. आता फोटो असेल, फोटो असेल तर काय करायचं, ते फोटो आहे ना त्या फ्रेममधून काढून घ्यायचे आपल्याला. फ्रेममधून काढून घेतल्याच्या नंतर फक्त त्याचा जे फोटो असतो ना त्याला फक्त पाण्यामध्ये सोडा तुम्ही. तर सोडताना आहे ना भावांनो, फक्त दोन फुलं घ्या आणि अगरबत्ती घ्या दोन, साखर थोडीशी घ्या, दहीभाताचा निवद घ्या. तर तुम्ही ते सर्व माना पाण्याने त्यांना पाण्यामध्ये सोडू शकताय. नाहीतर एक एक भाऊ बहीण त्यांना असे करतात ना, आता मी बघतो माझ्या इथं मंदिरापाशी, मारुतीचं मंदिर आहे माझं, मोशीला मी जातो हार फुला विकासाठी, बजरंगबलीचं मंदिर, तर भरपूर लोक आहे ना तिकडं असे करतात ना, मूर्त्या तिथं आणून सोडायला लागल्यात, थोडेसे तुटल्या बिटल्यात, फोटो सोडत्यात, काही वस्तू आहे ना देवांची तिकडं आणून सोडून टाकतात. तर ते काय होते, हव्या बिव्याने लोक काय करते, थोडे इकडं पडत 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 पाक ते रस्त्यावरून जाते. तर उगा खाली देवांचा अपमान ते तुम्ही करू नका. तुम्हाला डायरेक्टली आहे आपलं पाणी जिथं वाहते त्यांना असेल तिथं सोडा तुम्ही, नाहीतर आपलं झाड आहे झाडाखाली तुम्ही हे विचार करता का झाडापाशी सोडून जाता तर ते सेफ आहे तिथं असं आहे. लोक माणसं काय करतात, कोण दगडी मार हे मार, कोणी पण तुम्ही समजून घ्या माझं बोलायचं मतलब काय आहे, कोणी काय कोण करू शकते काय करू शकते असं म्हणाल. मी असं कोणाला बोलत नाही का म्हणजे काय ही लोकं करू शकतात असं, म्हणजे तुम्ही अपमान करून घेऊ नका आपल्या देवांचा. डायरेक्टली काय करा, त्याला पाण्यामध्ये विसरून सोडून टाका त्याला, मूर्ती असल्या काय असल्या पाण्यामध्ये सोडा. नाही तुम्हाला होत तर दोन फुलंसुद्धा सोडली तरी चालेल देवाला. जसं आपण गणपती बाप्पांना जेवढं धूमधामाने आणतो, आपशी विसर्जन करतो त्यांचं, तसं तसंच देवांना तुम्ही घरी जावा पहिल्यांदा आणता फोटो बिटो काही छोटी मोठी गोष्ट आहे, तर तसं मग आणायचं मानपाण्याने त्यांना तसं आहे त्या पाण्यामध्ये सोडून टाका. उगा इकडे तिकडे टाकू नका, पापामध्ये पडचे ना आपण पण आणि तुम्ही पण पडचे ना खाली पट. तर माझे त्या माणसांना सांगणं आहे का जी लोकं अशी करतात गोष्टी. आता मग माझ्या इथं जसं काय मंदिर बिंदिर सोडलेलं आहे, का रामाचा फोटो होता गणपती बाप्पाचा, तो कोणी मंदिर मस्त त्याला थोडं पुसून बिसून ते मी सोडलं. मी तुम्हाला कवा व्हिडिओमध्ये दाखवून माझ्या कवा मी टाकलो ना मारुतीच्या मंदिरावर गेलो शॉर्ट व्हिडिओ, नाही तर कुठल्या नाही तर तुम्ही माझ्या ह्याच्यामध्ये बघू शकता. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ टाकल्यात मी यूट्यूबवर, त्याच्यामध्ये गणपती बाप्पाचं छोटंसं मंदिर आहे आणि रामाचं पण आहे बघा, रामाचं पण एक फोटो आहे त्याच्यावर मी सोडलेलं आहे यूट्यूबवर, तुम्ही बघू शकता माझ्या व्हिडिओमध्ये. तर माझं बोलणं एवढं आहे का हे करा. आणि असं कुठला तुमच्यावर वाईट संकट आला असेल तर असं कुणालाही दोष देऊ नका. थोडंसं कसं असतं, परत माणसं आहे ना, म्हणजे कसं आहे पुन्हा परीक्षा घेत असतो हर गोष्टीमध्ये. तर सर्व गोष्टी देवावर पण नका हे करा, आपण पण नीटनेटकं कामधंदे करा. देव तुम्हाला नक्की तुम्हाला सफलता करीन. सकाळ संध्याकाळ देवाची नावं ते आपल्या मनात तोंडातून काढत राहावा परमेश्वरा. का बघा, मी आज कामधंद्याला चाललो आहे, घरी कामाला जाताना परमेश्वराचं नाव घेऊन निघा तुम्ही. मला पण काही गोष्टीचा असा सामना करायला लागला, पण आज देवाच्या ह्याच्याने माझं आशीर्वाद आहे, काय सर्व नीटनेटकं आहे. मग भावांनो, आता जसं तुम्हाला मी आता मूर्त्या तर माझ्या घरातले फोटो बिटो त्यांनी दाखवलेले होते. तर माझं घर तर काय छोटं आहे एकदम, म्हणून हर गोष्टी तुम्ही मी घर दाखवलं असतं तुम्हाला, सर्व इकडं पसारा तिकडं पसारा पडलं तरी पण त्याच्यातून आम्ही कसं कसं थोडं थोडं ॲडजस्ट करतो ते कसं खाय ते. बघू आता परमेश्वराच्या असेल मनामध्ये तर ते देते ना आपल्याला हक्काचं घर, तेव्हा त्यांच्यासाठी मस्त जागा ते बनवूया चांगली ते. तर भावांनो, आता व्हिडिओ माझी कसं आहे, लय माझी बोलणी मोठी होऊन जातात व्हिडिओमध्ये. मग मला कुठले कुठले मित्र त्यांनी भेटले तर सांगतात, अरे तुझे व्हिडिओ एवढे मोठे असतात ना, माणसं बघत नाही बोलतात. असे थोडेफार 5-6 मिनटाचे, 5-6 मिनटाचे बनवत जा. तर भावांनो, मी व्हिडिओ याच्यामुळं मोठे बनवतो का काय गोष्टी असतात ना, काय मला आहे ना त्याच्यामध्ये एक करता येईन, म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचेन म्हणून मी एवढी मोठी व्हिडिओ बनवतो. म्हणून ते लोक काय बोलतात का बा तू एवढी मोठी व्हिडिओ बनवतो ना, त्याच्यामुळं काही लोक बघत नाही तुझे व्हिडिओ, थोड्यात कदाच बघून हे करून टाकतात. तर भावांनो, प्रयत्न करत जाईन, जेवढी छोट्यामध्ये छोटी गोष्ट असेल मी करत जाईन. पण माझे व्हिडिओ तुम्ही आहे ना बघत असची ना, तर भावांनो लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि पेजवर नवीन आजची ना, तुम्ही लोक नवीन आजची ना, तर मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. त्याच्यामुळं कसं माझी येणारी हर एक नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या पैसे पहिले येत जाणार. तर भावाने काय व्हिडिओमध्ये काय मी तुमच्याशी तुम्हाला कुठल्या गोष्टीचा माझा असं हे वाटलं असेल, काही चुकीच्या गोष्टी बोलल्या असेल, तर त्यासाठी माफी मागतो तुमच्या सर्वांशी. मला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची मला जरूरत आहे भावांनो. आणि लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा भावांनो. थोडं सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची मला खाली जरूरत आहे. व्ह्यू तर माझी मी बघतो का भाऊ लोक माझी व्हिडिओ बघतात लेजन, आनंद तर वाटतो मला खूप. पण जरा जरा का असं वाटतं का कुठं कुठं जरासं मी काय कुठल्या गोष्टीमध्ये थोडंसं हे होतं आहे. तर भावांनो, मी शिकतो याच्यावर, अजून काम याच्यावर मी करत राहीन का तुमच्यासाठी काय काय नवीन गोष्टी मी आणत राहीन व्हिडिओवर. म्हणून फक्त मला आहे ना तुम्ही सपोर्ट करा, बस माझं एवढं बोलणं आहे तुमचं. तर भावांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी इथं माझा व्हिडिओ संपवतो.